हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या सोमवार अकरा ऑगस्टच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. ईश्वरीच्या बाबांचा खतरनाक ॲक्सिडेंट झालाय. ॲक्सिडेंट केलाय राजेशने, परंतु आरोप लागलाय अर्णववर. मग नेमकं असं घडलंय तरी काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ईश्वरीचे बाबा आणि आई हे ईश्वरीच्या लग्नाबद्दल चर्चा करत असतात. बाबा म्हणतात, लग्नाला खूप कमी वेळ राहिलाय, मला इंदोरला जावं लागेल, इंदोरची सगळी कामं करून यावं लागतील, इंदोरच्या जवळच्या माणसांना पत्रिका द्याव्या लागतील, लग्नाचं आमंत्रण द्यावं लागेल. आई म्हणते, आणि ईश्वरीच्या लग्नासाठी आपण जे दागिने बनवलेत ना ते सुद्धा बँकेच्या लॉकरमधून काढून आणा. बाबा हो म्हणतात. त्याच वेळेस या दोघांच्या लक्षात येतं की ईश्वरी आणि नम्रता या दोघी खूप गप्प गप्प आहेत, एकमेकींशीही बोलत नाहीयेत. तेव्हा बाबा नम्रताला म्हणतात, अगं नमू, तुला ईश्वरीच्या लग्नाचा सगळा रुखवत करायचा आहे, उगाच वेळेवर घाई होईल आणि मेहंदीचं डिझाईन सुद्धा फायनल करून ठेवा, त्याच्याहून तुमचे भांडणं होतील. तर ईश्वरी म्हणते, ताई जी डिझाईन ठरवेल तेच मी करेल, त्यात कोणतंही भांडण होणार नाही. तर नम्रता म्हणते, आणि रुखवत मी थोडंसंच करणार आहे, जास्त टेन्शन घेणार नाही. या दोघीही एकमेकींवर चिडल्यात, त्यांचं भांडण झालंय हे आई आणि बाबांच्या लक्षात येतं आणि बाबा विचारतात, आता खरं खरं सांगा नेमकं झालंय तरी काय? तेव्हा नम्रता ही ईश्वरीवर खूप चिडते आणि म्हणते, ईशू खरं खरं सांग बाबांना काय झालंय ते, नाहीतर मी सांगेल. त्यामुळे ईश्वरीला खूप भीती वाटते. तर इकडे आजी ही लावण्य आणि वल्लरीशी बोलत असते आणि अर्णवला तेथे बोलावून घेते. अर्णव तेथे येतो आणि विचारतो, काय झालंय आजी? तर आजी त्याला समजावून सांगते, अर्णव मी तुझं आणि लावण्याचं लग्न येत्या महिन्याभरात लावून द्यायचं ठरवलंय. हे ऐकून अर्णवला मोठा धक्काच बसतो, पण तो एक शब्दही बोलत नाही. आजी म्हणते, काल तू जे काही केलं त्यामुळे मी खूप घाबरलीये, तू असा घरातून कधीही निघून जातो ते काही मला आवडणारं नाहीये, त्यामुळे लवकरात लवकर तुझं लग्न झालं की तू सुधारशील, तू काही बोलत का नाहीये, काहीतरी बोल ना. तर अर्णव म्हणतो, आजी ओके, मी हे लग्न करायला तयार आहे. हे ऐकून लावण्याला खूप आनंद होतो आणि अर्णव लगेचच तेथून निघून जातो. लावण्या विचार करू लागते, एकदाचं आमचं लग्न ठरलं, लग्न झालं मग मला काही टेन्शन नाही. तर आजी विचार करते, अर्णव असा का वागतोय, तो काहीच का बोलत नाहीये, मी त्याच्याबद्दल जो निर्णय घेतला तो योग्य आहे की अयोग्य, हाच प्रश्न आजीला पडतो. तर इकडे नम्रता ही ईश्वरीच्या मनात काय आहे ते बाबांना सांगणार. इतक्यात एक माणूस तेथे कुरिअर घेऊन येतो आणि ईश्वरी देसाई अशी हाक मारतो. आई त्या कुरिअरवाल्याकडे जाते तर हा कुरिअरवाला म्हणतो, मला ईश्वरी मॅडमच्या हातातच हे कुरिअर द्यायचंय. ईश्वरी पुढे येते आणि हे कुरिअर घेते. बाबा विचारतात, कसलं कुरिअर आहे? तर ईश्वरी सांगते, क्लाउड किचनबद्दल काहीतरी असेल. बाबा म्हणतात, ते कुरिअर राहू दे, आता मला सांग की तुमच्या दोघींमध्ये नेमकं काय झालंय. नम्रता काही सांगणार इतक्यात ईश्वरी बाबांना म्हणते, बाबा आमच्या दोघींचं भांडण झालंय. बाबा म्हणतात, वा, ते तर मला कळलंय, कशाहून भांडण झालंय, मुद्दा नेमका काय आहे ते मला सांगा. ईश्वरी म्हणते, आपल्या इंदोरच्या घरामध्ये आमचा रूम आहे, तेथे एक कपाट आहे, त्या कपाटात माझा कप्पा आहे, यावरून भांडण झालं. मी ताईला म्हटलं तो कप्पा माझाच राहील, तर ताई नळावर भांडतात ना तसं माझ्याशी भांडायला लागली आणि म्हणाली लग्न झाल्यावर तुला कप्प्याची काय गरज, तो कप्पा माझा राहील, यावरून आमचं भांडण झालंय. हे ऐकून आई आणि बाबाला आश्चर्य वाटतं आणि दोघेही ढसाढसा हसू लागतात आणि म्हणतात अवघड आहे तुमच्या दोघींचं. तर आई म्हणते ही गोष्ट आजची नाहीये, ही गोष्ट खूप जुनी आहे, लहानपणी सुद्धा या दोघी कपाटावरून असंच भांडण करायच्या. बाबा म्हणतात अजूनही दोघी लहान आहेत, फक्त लग्न होतंय पण मोठ्या झाल्याच नाहीयेत. ईश्वरीने खरं कारण सांगितलं नाही, खोटं बोलली म्हणून नम्रता रागारागाने निघून जाते, त्यामुळे ईश्वरीलाही वाईट वाटतं. तर दुसरीकडे मामा हा अर्णवजवळ येतो आणि सांगतो आपलं काम झालंय, त्या कुरिअर बॉयला मी फोन केला होता, त्याने ईश्वरीला आपलं पार्सल नेऊन दिलंय, आपलं ते लेटर नेऊन दिलंय आणि तू काहीच काळजी करू नको, त्यात मी राजेश आणि अंजलीचा फोटोसुद्धा ठेवलाय, कोणाच्याही हाती लागलं तरी त्यांना राजेशचं सत्य नक्की समजेल. हे ऐकून अर्णवला सुद्धा बरं वाटतं. थोड्या वेळानंतर ईश्वरीची आई ईश्वरीला हाक मारते आणि म्हणते तुझं हे कुरिअर आलं होतं ना, ते पाहायचंच राहिलं. ईश्वरी हे कुरिअर उघडते, परंतु मामाने आधी दोन तीन लेटर्स लिहिलेले असतात. ईश्वरी हे लेटर वाचू लागते आणि म्हणते आई हे तर चांगलंच अवघड आहे, इंग्लिशमध्ये लिहिलंय, मला काहीच कळत नाहीये. त्याच वेळेस तिला राजेशचा कॉल येतो. ईश्वरी फोन उचलते तर राजेश म्हणतो मला तुमची खूप आठवण येत होती, तुम्हाला माझी आठवण येते की नाही? ईश्वरी काहीच बोलत नाही आणि विचारते तुम्ही सहज फोन केला होता का? तर राजेश सांगतो नाही, मी दोन तीन दिवस गुरुजींकडे जातोय त्यांना भेटायला, तुम्हाला सांगितलं तुम्ही बाबांना सांगाल का? ईश्वरी हो म्हणते. तेव्हा राजेश फोन कट करतो आणि विचार करतो चला नाईलाजाने काय होईना आता आपल्याला जायचंय बँगलोरला, आणि तो घरामध्ये निघून जातो. ईश्वरी ही पुन्हा एकदा फाईल उघडते आणि पेपर्स वाचू लागते, परंतु जेथे राजेश आणि अंजलीचा फोटो असतो तोपर्यंत ती पोहोचतच नाही. मी हे निवांत वाचेल असं म्हणून ती पुन्हा एकदा फाईल बंद करून या लिफाफ्यामध्ये ठेवून देते. तर इकडे राजेश हा बँगलोरला जायला रेडी होतो. तो मामा मामीचा निरोप घेतो. त्याच वेळेस अर्णव तेथे येतो आणि म्हणतो हे घ्या तुमचं बिझनेस क्लासचं तिकीट. तिकीट पाहून राजेश म्हणतो अरे या गरीब माणसाला बिझनेस क्लासची सवय कशाला लावतोय? तर अर्णव म्हणतो घ्या मजा करून. या दोघांमध्ये शब्दबाण चालू असतात, एकमेकांना टोमणे देणं सुरू असतं. राजेश आणि अर्णव बाहेर जातात तर वल्लरी म्हणते मला नेहमी असं वाटतं या दोघांना वेगळं काहीतरी बोलायचं असतं पण ते वेगळंच बोलत असतात. तेव्हा मामा वल्लरीला म्हणतो तू कशाला लक्ष देते, दागिन्यांचा एखादा सेल लागला असेल तिकडे जाऊ नये. हे ऐकून वल्लरी खूप चिडते. तर मामा आणि अर्णव आतापर्यंत ईश्वरीने आपली फाईल वाचली असेल की नाही, फाईलमधील लेटर वाचलं असेल की नाही याचाच विचार करत असतात.
तर इकडे चक्क नम्रता हे फाईल पाहू लागते, परंतु एवढ्या मोठ्या कंपनीने आपल्या छोट्याशा क्लाउड किचनला का ऑफर दिली हाच प्रश्न तिला पडतो. ती याबद्दल ईश्वरीला आणि आईला विचारते तर आई म्हणते बिझनेस कितीही छोटा असला पण जर तो क्वालिटी देत असेल तर मोठ्या मोठ्या कंपन्या कॉन्टॅक्ट करतात. पण ईश्वरीला सुद्धा हाच प्रश्न पडलेला असतो. नम्रता अंजली आणि राजेशचा फोटो पाहणार, इतक्यात ते राहू दे आपण ते नंतर करूया असं आई म्हणते. त्यामुळे नम्रताही फाईल ठेवून देते आणि अर्णवचं लेटर आणि राजेश अंजलीचा फोटो नम्रता सुद्धा पाहत नाही. इकडे अर्णवला हाच प्रश्न पडलेला असतो की ईश्वरीचा फोन अजून का आला नाहीये, ईश्वरीने ते लेटर वाचलं असेल की नाही, तिला राजेशचं सत्य समजलंय की नाही. त्याच वेळेस मामा तेथे येतो आणि अर्णवला सांगतो काळजी करण्याची काहीही गरज नाहीये, राजेश हा बँगलोरला पोहोचलाय, त्याने हॉटेलमध्ये चेक इन सुद्धा केलंय, मी त्याच्या पाठावर एक माणूस पाठवलाय, तो आपल्याला क्षणाक्षणाची बातमी देतोय. हे ऐकून अर्णवलाही बरं वाटतं. तर इकडे राजेश हा बँगलोरला पोहोचलेला असतो आणि विचार करतो आत्तापर्यंत माझ्या लाडक्या मेहुण्याला समजलं असेल की मी बँगलोरला पोहोचलोय आणि आता खरं नाटक सुरू होईल. अर्णव राजेश शिर्के आता तुला कळेल की हा राजेश काय चीज आहे ती, असा विचार करून राजेश चांगलाच खुश होतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की राजेश हा अर्णवच्या माणसाला चकवा देऊन बँगलोरवरून मुंबईला पोहोचणार आणि चक्क अर्णवच्या गाडीने अर्णवचं ब्लेझर घालून ईश्वरीच्या बाबांना गाडीने जोरदार धडक देईल आणि त्यांचा ॲक्सिडेंट करेल. हा व्हिडिओ ईश्वरीपर्यंत पोहोचणार आणि तिला वाटेल की अर्णवनेच आपल्या बाबांचा ॲक्सिडेंट केलाय, त्यामुळे तिला जबर धक्काच बसेल. म्हणजे एकूणच आता राजेशने खूप मोठा डाव खेळलाय आणि या डावाचा आता काय परिणाम होणार हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर मैत्रिणींनो, tuhi re maza mitwa या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो.